संध्याकाळ म्हणाले आहेत एकत्र करण्याची प्रयत्न करणार अरे बाबा त्यांनी त्यांनी मला फोन केला होता त्यांनी काय म्हटलं ते तुम्ही छापत नाही दुसरंच छापता श्रीकांत शिंदेनी तिकडे बाईट केलेली आहे त्यामुळे मी त्याच्यावर काय बोला आज चांगला दिवस आहे एवढा आनंदाचा दिवस आहे हे लोकांच्या जीवनामध्ये लक्ष्मी प्रसन्न झालेली आहे

और ऐसा उनके बारे में कहना ये बहुत ही दुर्भाग्यपूर्ण है और मुझे लगता है कि बजट तो उन्होंने किया होगा तो मैं इतना ही कि जब इससे पहले भी जो राष्ट्रपति थे उनका भी हम सभी लोग सम्मान करते थे और अभी जो राष्ट्रपति हमारी द्रौपदी मुर्मू मैडम है वो उनका भी सम्मान

वाईट बोलून ते चांगलं बोलू त्याचं समर्थन सामन्यामध्ये समजा कारण आमच्या विरुद्ध आरोप करणं आमच्या विरुद्ध बोलणं शिव्या शिव्याशाप देणं हे त्यांचं कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य फार पाडत त्याच्याबद्दल मला काही जास्ती बोल नवीन कार्यकर्त्याच्या आरोपांचा एक्साइटिंग दाखवून झाली आहे कुठेतरी फडणवीस आणि शिंदेना खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवण्याचं काम सुरू होत त्या संदर्भात एक्साइटेड असतात नाही यामध्ये महाविकास आघाडीमध्ये असताना मी यापूर्वी देखील म्हणालेलो आहे कि अं त्यावेळेस देवेंद्रजी विरोधी पक्ष नेते होते मी महाविकास आघाडीत होतो मंत्री होतो आणि देवेंद्रजींच्या बरोबर इतरही काही तीन चार लोक यांना देखील अं खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवण्याचा प्लॅन होता आणि त्याच्यामध्ये आणि एक जी व्हिडिओ क्लिप निघाली त्याच्यामध्ये देवेंद्रजी आणि एकनाथ शिंदे या दोघांना त्या खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवण्याचा प्लॅन झाला होता ही आणि खरं म्हणजे दुर्दैव आहे देवेंद्रजी तर विरोधी पक्ष नेते पण मी तर सत्ताधारी पक्षातला होतो आणि पण तो मोका संधी त्यांना मिळाली नाही कारण मी सरकारच पलटवून प्लॅन बसला प्लॅन बसला